मित्रांनो, महाराष्ट्राच्या निर्मितीपासून म्हणजेच 1 मे 1960 पासून ते आजपर्यंत अनेक पॉवरफुल गृहमंत्री झाले. प्रत्येक गृहमंत्र्यांनी त्यांच्या काळात काही महत्त्वाचे निर्णय घेतले आणि आपली छाप पाडली आहे. त्यामध्ये devendrafadnavis, RR Patil, Gopinath Munde यांची नावे घेतली जातात. तर आज आपण महाराष्ट्राला लाभलेले सर्व गृहमंत्री पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. यशवंतराव चव्हाण 1960 ते 1962, PK Sawant 1962 ते 1963, बाळासाहेब देसाई 1963 ते 1967, वसंतराव नाईक 1967 ते 1969, शंकरराव चव्हाण 1969 ते 1972, वसंतदादा पाटील 1972 ते 1975, शरद पवार 1977 ते 1978, नाशिकराव तिरपुडे 1978, AR Antule 1980 ते 1982, बाबासाहेब भोसले 1982 ते 1983, शिवाजीराव पाटील निलंगेकर 1985 ते 1986, सुशीलकुमार शिंदे 1992 ते 1995, गोपीनाथ मुंडे 1995 ते 1999, छगन भुजबळ 1999 ते 2003, RR Patil 2003 ते 2008, जयंत पाटील 2008 ते 2009, RR Patil 2009 ते 2014, devendrafadnavis 2014 ते 2019, अनिल देशमुख 2019 ते 2021, दिलीप वळसे पाटील 2021 ते 2022, devendrafadnavis 2022 पासून आतापर्यंत. मित्रांनो, यांपैकी तुमचा आवडता गृहमंत्री कोणता ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.